अरे, ज्या बिसलरी बाटलीला आपण लिटरला 20-25 रुपये देतो, त्याच्यापेक्षा स्वस्त दूध घ्यावं. ही परिस्थिती आज आहे. मग आवाज उठवणार कोण, बोलणार कोण? 543 खासदार या संसदेमध्ये असताना एक ही मायचा लाल जर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वेदना त्या सभागृहामध्ये मांडायला तयार नसेल, गावखेड्यातल्या शेतकऱ्याच्या दैनंदिन अडचणी त्या ठिकाणी मांडायला तयार नसेल, निवडणुकीचा काळ येतोय तेव्हा मात्र बळीराजा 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 म्हणून मोठमोठ्या वल्गना द्यायच्या आणि वेळ आल्यावर या बळीराजाचा बळीचा बकरा करायचा. हीच सगळी यंत्रणा आजपर्यंत चालत आलेली आहे. आज ही 20 वर्षानंतर या सर्वसामान्य जनतेला असं वाटतंय की आपला नेता खासदार झाला पाहिजे, म्हणून पैशाच्या पाकिटाची अपेक्षा न करता, कुठल्याही प्रलोभनाची अपेक्षा न करता तुमच्यासारखे सर्व मंडळी स्वतःच्या खिशाला चाट लावून अशा पद्धतीचा नेता तळहाताच्या फोडाप्रमाणे जपताय, म्हणून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायला मी आज आलोय. राजू शेट्टी साहेब खासदार झाल्यानंतर ते काय स्वतःचे खिशे भरण्याचं काम करतील का हो? ज्या माणसाला राजकारणामध्ये येऊन आज 30 वर्ष झाले, आजपर्यंत काही गोष्टी सुचल्या नाहीत, त्या गोष्टी आता सुचतील का, हा विचार तुम्ही करा.
जनतेचा आवाज, गरिबांचा आधार.